हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी सकाळ झाली होती आणि आज टिफिन द्यायचा होता दोघांना पण, म्हणजे रोजच असतो, पण रात्री मी काय प्री प्लॅनिंग केलं नव्हतं की भाजी ही द्यायची ती द्यायची. आणि खूप दिवस झाला यांनी बटाटा पण खाल्ला नव्हता, तर म्हणला पिवळा बटाटा करायचा होता, पण उठायला उशीर झाला आणि काहीच तयारी केली नव्हती, म्हणून मग म्हटलं जाऊ देत, पण तिखटच मसाला तिखट बटाटा बनवूयात. त्यांनी खूप दिवस झाला खाल्ला पण नव्हता, म्हणून छान असा बटाटा बनवला. दोघांचे पण टिफिन भरून दिले आणि धनुषला बटाटा खायला खूप आवडतो, म्हणून मग त्याच्यासाठी पण त्यातल्याच फोडी दिल्या काढून, त्याच्यासाठी सेपरेट काय बनवत बसले नाही. संक्रांती दिवशी ना माझ्या केसामध्ये सगळ्यांनी कुंकू लावलं होतं आणि ते किंक्रांती दिवशी धुवायचेच नसते केस, म्हणून मग मी आज मस्त हेअर वॉश केला आणि रात्री तेल लावायचं लक्षातच नव्हतं, मग सकाळी उठल्यानंतर ना तेल लावलं आणि मग सगळं स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर ना मग मस्त असं हेअर वॉश करून घेतला. आणि ही सगळी म्हणजे थोडीफार कामं आवरेपर्यंत धनुषचाच आणायचा टायमिंग होतो, त्याच्यामुळे मग मी चांगलाच ड्रेस घालून घेतला. म्हटलं परत नको काढघाल करत बसायला, म्हणून मग छान असा ड्रेस पण घालून घेतला. आवरलं आणि आंघोळ झाल्याच्या नंतर ना रोज मी आठवणीनं ना बॉडी लोशन लावते, कारण परत दिवसभरात कधीच असं लावायचं हे होत नाही, म्हणजे लक्षातच राहत नाही हाताला बॉडी लोशन लावायचं. आणि एवढं फाटल्यासारखे होतात ना उन्हाळ्यात, काय सांगायलाच नको. आधीच माझ्या हातनं खूप विचित्र आहेत, म्हणजे लगेच ड्राय पडतात, म्हणून छान असं लोशन लावून घेतलं आणि तयार पण झाले. आज दिवसभर मला काहीच शूट घ्यायला जमलं नाही, कारण काय झालं माहिती आहे का, आज आमच्याकडे दिवसभर लाईट नव्हती, म्हणजे सारखी ये जा करत होती आणि मोबाईल पण माझा चार्जिंग नव्हता, त्यामुळे मी दिवसभर काहीच शूट केलं नाही. आणि आज मी लिफ्टमध्ये पण अडकले होते जेव्हा धनुषला स्कूलमधून घेऊन येत होते त्यावेळेस, आणि जोपर्यंत लिफ्टचा पॉवर बॅकअपवर शिफ्ट होत नाही ना तोपर्यंत मी एवढी घाबरली होते ना की माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. फर्स्ट टाईम हा अनुभव होता माझ्यासाठी की मी अशी लिफ्टमध्ये अडकून बसली होती, त्यात आणखी माझ्यासोबत धनुष होता, त्याच्यामुळे तर अजूनच मी घाबरले होते. पण माझा बॉय ना एकदम स्ट्रॉंग आहे, तो ना अजिबात घाबरला नाही, पण त्याच्या आधी मी घाबरले. ह्यांना कॉल केला पण मला त्यांच्याशी नीट बोलता पण येत नव्हतं असो. तर मग मी म्हटलं आज तुमच्यासोबत ना माझं नाईट रुटीन शेअर करते, दिवसभराचं तर काय जमलंच नाही आहे, तर हे पण केलं नव्हतं नाईट रुटीन मी शेअर तुमच्यासोबत, तर चला म्हटलं आज तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर संध्याकाळी ना आज ह्यांनीच मसाले भात केला होता, थोडासा वाटाणा शिल्लक होता, मग वाटाणा आणि शेंगदाणे टाकून मस्त असा भात बनवला होता. जेवण झालं म्हणजे भात शिजल्यानंतर ना डायरेक्ट जेवण करून घेतलं, कारण मला व्हिडिओ पण शूट करायचा होता. मग म्हटलं येईल आवरतं जेवण झाल्याच्या नंतरनं. मग जेवण वगैरे करून घेतलं. जो भात शिल्लक राहिला होता ना तो एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेतला. आज धनुषने पण पोटभर भात खाल्ला, त्याच्यामुळे तिघांमध्ये आरामात तेवढा भात सगळा संपून गेला. फक्त थोडासा भात शिल्लक होता. सकाळचा बटाटा पण तसाच होता, काल रात्रीचा भात होता. मग म्हटलं जाऊ देता ते काय आपण तर खाणार नाही, मग टाकूनच देऊयात. मग सगळं खरकटं बाजूला करून घेतलं, गॅस ओटा सगळा मोकळा करून घेतला. सगळं एकदम व्यवस्थित क्लीन असतं ना, तरी पण काळ्या मुंग्या कुठून येत आहेत ना तेच मला समजत नाही आहे. म्हणजे पूर्ण किचनमध्ये किंवा हॉलमध्ये पण धनुष काय करतो माहिती आहे का, कुठं पण खातो आणि मग थोडा जरी तुकडा पडला ना तर काळ्या काळ्या मुंग्यांनी अख्खं घर भरून जाते. त्याच्यावरती जर काय उपाय असेल ना तुमच्याकडे तर जरूर सांगा मला. तर बोलता बोलता माझी क्लिनिंग सुरूच आहे आणि रोज संध्याकाळी माझं असंच रुटीन असतं. आधी स्वयंपाक बनवायचा, जेवण करायचं, त्याच्यानंतर मग जे आपलं क्लिनिंग वगैरे असते ते अशी करून घ्यायची, झाडू वगैरे मारायचं, हे रोजचंच असं काम सुरू असतं. दुपारी घासलेली भांडी पण मी मांडली नव्हती, मग ती मांडायला घेतली. पहिलं असं भारी वाटायचं की कपाटावरती भांडी असायची, एवढी चकचक भांडी अशी मस्त समोर दिसायची डोळ्यांसमोर. पण आता ट्रॉलींमध्ये थोडंसं असं वेगळं वाटतं, म्हणजे नाही का असं समोर स्पष्ट डोळ्यांनी बघणं आणि असं ट्रॉलीमध्ये आतमध्ये असणं त्यात खूप फरक पडतो. आणि ट्रॉली पण एवढ्या पटकन खराब होत आहेत ना, म्हणजे त्याच्यामध्ये मोजकीच भांडी असतात जी की मला रोज लागतात आणि तो रोज काढावीच लागतात, त्याच्यामुळे ती रोज हात लावून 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 ट्रॉली एवढ्या खराब होतात ना. आता मला क्लीन करायच्या आहेत, जमलं तर उद्याच करणार आहे, कारण मुंग्यांनी पण भरपूर मला वैताग आणला आहे. ट्रॉलींच्या खालीच मला वाटते भरपूर घाण पण झाली आहे आणि मुंग्या पण होत्या. ही जी साखरेचं पोतं दिसतंय ना साईडला, म्हणजे गावाकडून आणलेली साखर आहे ही, तर ती मी अजूनपर्यंत भरूनच ठेवली नव्हती. कारण काय झालं, भैया यायच्या आधी घरातलं सामान भरलं होतं आणि मग नंतर ना मम्मीने पाठवून दिली, मग ती तशीच्या तशीच ठेवून दिली होती. तर आज डब्यात म्हटलं ते ठेवून देऊयात, कदाचित त्याला पण मुंग्या होत असतील. पण वरून तर साखरेला कुठूनच मुंग्या दिसत नव्हत्या, पण किचनच्या ट्रॉलीमध्ये आतमध्ये पूर्ण मुंग्या आहेत असं मला मागाशी दिसलं. म्हटलं आता उद्या जर वेळ भेटला ना तर ते नक्कीच करून टाकूयात, सगळं काढून परत. आणि खूप त्रास होतो त्याला ना, इतका वेळ लागतो एक एक ट्रॉली काढायला. भांडी सगळी बेसिनमध्ये टाकली आणि जे काही पसारा होता तो सगळा आवरून घेतला. आणि गॅस मी सकाळी पण घासला नव्हता, कारण जास्त खराब पण झाला नव्हता, फक्त ओलं कापड केलं आणि स्वच्छ असा पुसून घेतला. आत्ता पण फक्त भात बनवलेला, त्याच्यामुळे काही जास्त खराब झालं नव्हतं, म्हणून म्हटलं आता नको घासत बसायला, रोज रोज घासणं पण चुकीचं आहे. म्हणून मग फक्त ओलं कापड करून छान असं पुसून घेतलं आणि मग लगेच भांडी घासायला घेतली. दुपारी जे मी हे वापरते ना, लिक्विड वापरते ना, ते संपलं होतं बॉटलमधलं, मग ते दुपारीच मी छान अशी वॉश करून ठेवली होती. म्हटलं संध्याकाळी जेव्हा भांडी घासायला घेईल ना तेव्हा पहिलं लिक्विड काढेल आणि नंतर ना भांडी घासायला घेईल. पण आत्ता भांडी घासायचा मला प्रचंड कंटाळा आला होता आणि त्यात दिसलं मला समोर की लिक्विड पण संपलेलं आहे, म्हणून तर अजूनच चिडचिड झाली. रागारागात कसं तरी काढून घेतलं आणि हे बिचारा आता थोड्याच म्हणजे 8च दिवसात हे सगळं संपून जाईल आणि मी परत अजिबात एवढे पैसे घालवणार नाही भांड्याच्या लिक्विडसाठी, कारण ह्यावेळेस माझे भरपूरच पैसे गेलेत.
आणि जाऊ देत, आता काय करणार, ते कधी संपते ह्याचीच मी पण वाट बघते. मस्त अशी भांडी पटकन क्लीन करून घेतली. आणि मी काय करते माहिती आहे का, जी मला लागणारी भांडी आहेत ना, म्हणजे सकाळी ह्यांचा टिफिन लागतो किंवा कढई, चमचा, उलतान किंवा आपली गाळणी असते, चहाचा टोप असतो, तो ना मी सगळ्यात वरती ठेवून देते. म्हणजे काय होतं, हे दोघेजण जेव्हा झोपलेले असतात किंवा मला पण जास्त घाई गडबड असते, मग कुठं सगळी भांडी परत वरती खाली करत बसायचं, म्हणून मी ती सगळी लागणारी भांडी वरती काढून ठेवते. त्यामुळे मला सकाळचा त्रास पण बऱ्यापैकी वाचतो असं मला वाटतं. चला तर बोलत बोलत एवढी माझी भांडी पण मी पटकन अशी क्लीन करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. जेव्हा मला धनुष नव्हता ना, म्हणजे तेव्हा मला दिवसभरात फक्त 2 वेळा झाडू मारायला लागायचा, म्हणजे सकाळी आणि एक संध्याकाळी. पण आता जसं धनुष आहे ना सोबत माझ्या, तसं मला दिवसभरातून 5 ते 6 वेळा आरामात झाडू मारावा लागतो. कारण काय होतं माहिती आहे का, त्याने इथं तिथं खाल्लेलं असलं आणि सांडतंच ते त्याच्या हातून, म्हणून मग ते सारखंच झाडू मारत बसावं लागतं. आणि दिवसभर मी हे येड्यासारखं माझं हेच काम सुरू असतं. लहान मुलांना पण किती कळतं ना. हा ना पैसे घेऊन असं गोल गोल फिरवत होता, त्याला कुणी शिकवलं काय माहिती. आम्ही दोघांनी तर त्याच्यासमोर असं कधी केलं नाही, पण ह्याने कुणाचं बघितलं काय माहिती. आणि धनुष आता भलतंच हुशार झाला आहे, इतकं काय काय शिकला ना की शब्द पण नाहीत सांगायला. मग अशी मी म्हटलं ना की ही साखर मला भरून ठेवायची होती आणि ही चहा पावडर दिसते ना सोसायटीची, ती मी ना एकदम जपून जपून वापरते. म्हणजे काय झाले, आता विक्रम चहा पावडर आणली आणि सोसायटीची मला कुठं भेटलीच नाही, भेटते पण ती जाडवाली भेटते, डस्टवाली कुठंच भेटत नाही. म्हणून मी काय करते, जेव्हा आपल्याला म्हणजे कधीतरी एक असा दिवस असतो की यार खरंच चहा प्यायची आपल्याला खूप तलफ झाली, मग त्या दिवशी ना मी ह्या सोसायटीचा चहा वापरते आणि मग एनी टाईम असा तो विक्रम चहा आणला आहे ना तो वापरते. म्हणून ते मी असं मस्त जपून ठेवलं आहे ते आणि वरती ठेवत नाही. वरती जर दिसलं ना तर मग मी रोजच ती चहा पावडर वापरत बसेल असं माझं होतं. आधी डीमार्टमध्ये इझीमध्ये भेटून जायची, पण आता डीमार्टमध्ये सुद्धा भेटत नाही. मग साखर भरून ठेवली, मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवली आणि बारक्या डब्यातली पण जी डेली वापरते त्या डब्यातली पण सगळी संपली होती, मग त्यातसुद्धा काढून ठेवली. आता मला वाटतं 15 दिवस तरी मला काही टेन्शन नसेल, आरामात एवढी 15 दिवस मला साखर पुरून जाईल. आणि असं मुंग्या वगैरे झाल्या ना की खूप चिडचिड होते. खरं तर साखरेला मुंग्या झाल्या नव्हत्या, पण तिळगुळ वगैरे सांडतायत ना त्याला कदाचित मुंग्या झालेल्या असाव्यात. जी आधीची साखर होती ना ती पिशवीमध्ये भरून ठेवली, म्हटलं ती पण उद्या लगेच वापरून टाकता येईल, त्याच्यामुळे थोडंसं रिकामं रिकामं पण होईल आणि जागा पण भलती शिल्लक होईल मला दुसरं काहीतरी ठेवण्यासाठी. दिवसभराची कामं होऊन पण संध्याकाळी आपलं काही नाही काहीतरी सुरूच असतं. आता माझं हे साखर वगैरे भरून झाली आणि रोज संध्याकाळी झोपताना पहिलं काम असं ते म्हणजे गॅस बंद करायचं. तुम्ही पण हे नक्कीच करत असाल असं मला वाटते. लाईट्स वगैरे ऑफ केल्या आणि धनुषने अचानक हट्ट करायला लागला की मला खाली मुलांसोबत खेळायला जायचं आणि त्याचे हे सगळे न्यू फ्रेंड्स आहेत. मुलांना कॅमेरा दिसला ना की काय वेगळं वाटतं मलाच समजत नाही. सगळी हाय बाय हाय बाय त्यांचं सगळ्यांचं चाललं होतं आणि मला एक खूप छान वाटतं की धनुष त्यांच्याबरोबर एवढा हॅप्पी असतो ना की बासच, त्याला बाहेर गेलं की खूपच आनंद होतो. आणि मी तर आहे अशा अवतारामध्ये बाहेर गेले होते. तर असा होता माझा आजचा दिवस.